शंभर दिवस होत आहेत मात्र कृष्ण आंधळे आजही तपास यंत्रणेला मिळत नाही नेमकं काय झालं कृष्ण आंधळे दुसरीकडे सतीश बोललेला मात्र तातडीने अटक केली त्याला विमानानं इथं आणलं गेलं परंतु संतोष देशमुख यांच्या प्रकरणात मात्र सोडलं नाही अजूनही मला स्वतः प्रश्न पडतोय तो की कृष्ण आंधळे कस काय अटक नाही कृष्ण आंधळे लवकरात लवकर अटक व्हावी त्याची संपूर्ण माहिती मी घेतोय कारण त्याच्या दोन मतप्रवाह सांगताय आमच्या विभागाचे लोक आहेत की ती जमीन वन विभागाची होती आणि काही जण म्हणत आहेत की ती जमीन वाटप केली गेली होती तर हा उद्याच्याला मी आमसभेला तिथे जाणार आहे त्यावेळेस प्रश्न घर पाडण्याची निर्णय लवकरच नाही घेतला जरा अति जास्त घाई केली असत नाही शासनानं नाही ना। का कुठल्या काही मी उद्या विचारणार आहे कलेक्टर आणि वन विभाग नाही नाही ना, ना, ते पाठीमागे त्याच्यावरती ती टीका झाली तो विषय मागे संपलेला आहे परंतु तिथले काय पत्रकार काहीतरी आहे त्यांची आणि कोणाची तरी वादावादे झाले त्याच्यात मलाही विनाकारण ह्या लोकांनी ओळलं माझा काही संबंध नसताना तर ते पत्र जे फिरवलं आणि ते जे लेटर पॅड आहे तशा कलरचं लेटरपॅडसुद्धा माझं नाही